महादूला नगरपंचायतीतील नवनिर्वाचित नगराध्यक्ष व नगरसेवकांचा भव्य पदग्रहण व सत्कार सोहळा उत्साहात संपन्न. महादुला येथील यशवंत लॉनवर कार्यक्रम. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित. जात-पात, धर्माच्या पलीकडे जाऊन सर्वांगीण विकासासाठी काम करण्याचे बावनकुळेंचे नवनिर्वाचितांना आवाहन. महादुला शहराच्या विकासासाठी भाजप कटिबद्ध, नागरिकांचा विश्वास सार्थ ठरवण्याचा निर्धार व्यक्त. भारतीय जनता पार्टी नगरपंचायत महादुलाच्या वतीने नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौ हेमलता मनोज ठाकूर सावजी तसेच नगरसेवक व नगरसेविकांच्या पदग्रहण तसेच सत्कार समारंभाचे आयोजन गुरुवार दिनांक 15 जानेवारी 2026 रोजी करण्यात आले आहे. या भव्य कार्यक्रमाचे आयोजन यशवंत लॉन, महादुला येथे करण्यात आले असून भाजप कार्यकर्ते व नागरिकांमध्ये या सोहळ्याबाबत मोठा उत्साह पाहायला मिळाला. या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री तथा नागपूर अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री मानश्री चंद्रशेखरजी बावनकुळे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच ज्योतिताई बावनकुळे, अध्यक्ष, जनबंधू लोकसेवा प्रतिष्ठान, कोराडी यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. यासोबतच भाजपचे जिल्हा व तालुका पदाधिकारी, माजी आमदार टेकचंदजी सावरकर, राजेश रंगारी, ब्रह्माजी काळे, महादुला नगरपंचायतीचे पदाधिकारी तसेच भाजपा महिला आघाडी, युवा मोर्चा व विविध आघाड्यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, बूथ प्रमुख व महादुलावासी यांचा समावेश होता. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी भाजप महादुला शहराध्यक्ष श्री प्रीतम लोहारशाखा यांच्या नेतृत्वाखाली सर्व आघाड्या सक्रियपणे काम करत होत्या. चंद्रशेखर बावनकुळे सभेला संबोधित करताना म्हणाले, नवनिर्वाचित उमेदवारांनी जातीपातीचे राजकारण न करता ज्या जनतेने आपल्याला निवडून दिले त्यांच्याशी हार्ट टू हार्ट कनेक्शन निर्माण करत विकासाच्या दृष्टीने वाटचाल करावी. लिंग, धर्म, जात व भाषा या चौकटीच्या बाहेर पडून समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी नगरसेवकांनी काम करण्याचे आवाहन त्यांनी केले. शेवटी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांवर विश्वास ठेवत महादुला येथील नागरिकांनी विकास कामांकडे जाण्याचा मार्ग स्वीकारल्याचे आभार मानत गद्दारांना पक्षात व सत्तेत जागा नसल्याची भूमिका स्पष्ट करत नवनिर्वाचित नगरसेवक व नगराध्यक्षांना मार्गदर्शन केले.
महादुला नगरपंचायत करता एक महत्त्वाचा दिवस आहे. आपण हेमलताताई ठाकूरांनी आपले सर्व नगरसेवक निवडून आल्यावर त्यांचा पदग्रहण करावं लागतं आणि आजपासनं अधिकृतपणे या पदग्रहण झाल्यानंतर आपले अध्यक्ष काम करू शकतील, आपले नगरसेवक काम करू शकतील. खरं तर मी भारतीय जनता पक्षाचे आपले सर्व कार्यकर्ते ज्यांनी या निवडणुकीमध्ये प्रचंड मेहनत केली, रात्रंदिवस आपल्या पक्षाचा झेंडा घेऊन वारे कमळ आग्या कमळ करत करत एक एक मत मिळवत मिळवत महादुलामध्ये तिसऱ्यांदा भारतीय जनता पक्षाचा विजय मिळवला. याकरता मी भारतीय जनता पक्षाच्या संपूर्ण कार्यकर्त्याचे मनापासून आभार मानतो. महादुलाच्या जनतेने आपला विश्वास केला. महादुलाच्या जनतेने या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड यश दिलं. यापूर्वीच्या राजेश रंगारीच्या निवडणुकीमध्ये सुद्धा प्रचंड जनतेने समर्थन दिलं. यापूर्वीच्या कांचन कुथेंच्या नगराध्यक्षाच्या निवडणुकीमध्ये प्रचंड यश महादुलाच्या जनतेने दिलं. नेहमीच आपल्या जनतेने आपला विश्वास केला. मी सुद्धा 1997 पासून लोकप्रतिनिधी म्हणून काम करतोय. तेव्हाच्याही काळापासनं जेव्हा जेव्हा मी जनतेच्या मधात मत मागायला गेलो, जनतेने 1997 पासून भारतीय जनता पक्षाने मला नेहमीच मताचं कर्ज दिलं आणि माझ्यावर विश्वास दर्शवला, आपल्या कार्यकर्त्यावर विश्वास दर्शवला. आणि आज तर महादुल्याच्या जनतेने अत्यंत अटीतटीच्या परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षाची पाठराखण केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी पारदर्शी प्रशासन म्हटलं आहे. आपल्याला पारदर्शी म्हणजे जनतेमध्ये जेव्हा तुम्ही जाता तेव्हा तुमच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप होऊ नये याची काळजी आपण घेण्याची गरज आहे. आणि तिसरं महत्वाचं की गतिमान शासन. गतिमान म्हणजे आपल्याकडे आलेल्या प्रत्येक व्यक्तीला तातडीनं न्याय मिळवून देणे. तो अर्ध्या सेकंदात असेल, एक सेकंदात असेल, अर्ध्या मिनिटात असेल. नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवकांना नगराध्यक्षाचे अधिकार काय आहेत ते नगरपालिका नगरपंचायत अधिनियमात आहे. उपाध्यक्षाला काय अधिकार प्राप्त आहे ते त्यांनी पाठ असले पाहिजे. गटनेत्याचे अधिकार काय ते गटनेत्याला कळले पाहिजे. नाही तर गटनेता केलं, उपाध्यक्ष केलं, अधिकारच माहीत नाही आहे. अध्यक्षांना आपल्या अध्यक्षाचे विशेष अधिकार माहीत असले पाहिजे. आणि नगरसेवकाचे काय अधिकार आहेत, नगरसेवक म्हणून काम करताना त्यांच्या अधिकारात त्यांच्या पेनाला सही करताना काय अधिकार प्राप्त आहेत याचा अभ्यास जोपर्यंत नगरसेवक करणार नाही तोपर्यंत उत्कृष्ट नगरपालिका चालणार नाही. आणि शिवणी नगरपालिका चालवताना मग आपल्या अधिकाराचं हनन होणार नाही. आपल्याला नियमाचं पुस्तक हातात देऊन आपल्याला आपला अधिकार वापरता येतो. कुठलंही सरकार, कुठलाही व्यक्ती नियमाने जर काम करेल तर कधीच चुकू शकत नाही आणि नियम ज्याला माहीत नाही तो चुकल्याशिवाय राहत नाही. एकीकडे हार्ट टू हार्ट रिलेशनशिप तयार करणे, नगरसेवकाला माझी विनंती आहे, ज्या जनतेने आपल्याला मतं दिले त्या जनतेसोबत तुम्ही हार्ट टू हार्ट रिलेशनशिप ठेवली तुम्ही त्या ठिकाणी जातीपातीचं राजकारण नाही केलं, दोन गोष्टीत लोक अडकतात जातीपातीच्या राजकारणात. मी या जातीचा आहे, मी या जातीचा आहे, मी या जातीचा आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी आहे, किती समाज आहे, माणसं जातीपातीच्या बाहेर निघावं लागतात. नितीन गडकरीजी जातीपातीच्या बाहेर निघालेले आहेत. जोपर्यंत व्यक्ती जातीपातीच्या बाहेर निघत नाही तोपर्यंत व्यक्ती मोठा होत नाही. तुम्ही नगरसेवक निवडून आल्यानंतर मी या समाजाचा आहे, मी या जातीचा आहे, मी या वर्गाचा आहे, हा जर समज तयार केला, तुमचे 5 वर्ष केव्हा आले केव्हा गेले कळणार नाही. आणि त्यामुळं धर्म, जात, लिंग, भाषा या आधारावर माणसाची तुलना करू नका. माणसं कर्तृत्वाने मोठे होतात, माणसं व्यक्तिमत्वाने मोठे होतात. आणि त्यामुळे माझी विनंती नगरसेवकाला आहे, आता यातनं बाहेर निघावं लागेल आपल्याला. निवडणुकीच्या काळापुरतं ठीक आहे, यांनी मत दिलं, त्यांनी मत दिलं, यांनी मत नाही दिलं, त्यांनी मत नाही दिलं. आपण हा विचार करावा लागेल, ज्यांनी मत दिलं त्याची धन्यवाद, ज्यांनी मत नाही दिलं त्याची धन्यवाद, ज्यांनी मत दिलं त्याचेही काम करायचं, ज्यांनी नाही दिलं त्याचेही काम करायचं. समाजाच्या शेवटच्या व्यक्तीचा कल्याण हेच त्या ठिकाणी आपलं मूलमंत्र ठेवला पाहिजे. हा, हे मात्र खरं आहे, ज्याने प्युअर बदमाशी केली आपल्यासोबत त्याला तर बिलकुल सोडलंच नाही पाहिजे, त्याला सोडलंच नाही पाहिजे. आपल्यासोबत राहून आपल्याशी गद्दारी करणाऱ्या लोकांना सोडलं नाही पाहिजे. ते छत्रपती शिवाजी महाराज सोडत नव्हते, कोणीच सोडत नव्हतं. ज्यांनी आपल्यासोबत राहून आपल्या पाठीत खंजीर खुपसला, विरोधक तर विरोधक आहे, विरोधक तर विरोधक आहे, त्याचं कामच विरोध करणे आहे. पण आपल्याशी राहायचं, आपल्याशी खायचं, आपल्याशी प्यायचं आणि मग तिकडे जाऊन त्या ताटाला छिद्र करायचं, ही भूमिका ज्यांनी स्वीकारली असेल, म्हणजे मनात एक, तोंडावर एक, चेहऱ्यात एक, बॉडीत एक, ब्लडमध्ये एक, पण हे कळत नाही लोकांना. तुमच्या चेहऱ्यावर पोटातलं तुमच्या चेहऱ्यावर कळतं. म्हणजे तुम्ही जेव्हा लोकांशी बोलता ना, त्याच्या पोटात काय त्या चेहऱ्यावर कळतं. ज्याला बेमानी करायची असते त्या चेहऱ्यावर दिसतं बेमानी करणार आहे म्हणून. तुमचा चेहरा सांगतो तुम्ही किती चांगलं इमानदारीने काम करताय. त्यामुळे काही लोकांना मी जज केला आहे, मी या निवडणुकीत अनेक लोकांना जज केलं, ते आपल्या जवळचे आपले पदाधिकारी आपल्या घरातले आहे, पण निवडणुकीत मात्र त्या चेहरा असा आहे खेटर मारल्यासारखा. कशाला असं करायचं? कोणी परमनंट थोडी आहे. मी आज मंत्री उद्या नाही राहणार आहे, परमनंट थोडी आहे. मी आता 5 वर्ष आमदार नव्हतो, टेकचंदजी आमदार होतो, माणूस मेला का? काही दिवसांनी पुन्हा मंत्री झालो, आमदार झालो, मी ऊर्जा मंत्री, आता महसूल मंत्री झालो. बंधू भगिनींनो, संयम पाळला पाहिजे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान।
हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।